मी आता पाटगावला क्षात्र जगद्गुरू मठाच्या आवारातून बोलतोय. ही पवित्र ठिकाण अशासाठी निवडलेलं आहे की इथं छत्रपती शिवाजी महाराजां येऊन गेलेले आहेत. इथल्या मौनी महाराजांचं दर्शन घेऊन ते दक्षिण दिग्विजयाला गेले होते आणि या ठिकाणी गिरी परंपरेतील महात्म्यांच्या जिवंत समाधी आहेत. तुरुतगिरी, महंतगिरी अशी ही त्या सत्पुरुषांची नावं आहेत. मौनी महाराजांचं वास्तव्य या ठिकाणी झालं. उत्तूर भागातून आलेले मौनी महाराज, मौनाची खरी ताकद काय आहे हे त्यांनी दाखवून दिलं. या मठाची निर्मितीच इतकी जुनी आहे. आतली जर तुम्ही तिथले खांब, लाकडी बांधकाम, वाड्याचं बांधकाम हे सगळं पाहिलं तर एवढ्या निसर्गरम्य ठिकाणी छत्रपती शाहू महाराजांनी या ठिकाणी क्षात्र जगद्गुरु पीठाची स्थापना का करावी याचं कारण कळतं. महाराष्ट्र सरकारच्या अभिनव उपक्रमामध्ये मधमाशांचं संवर्धन आणि निसर्गाचं संरक्षण म्हणून मधाचं गाव म्हणून पाटगावला खूप जाहिरात केली, उदो उदो केला. पण जसं हे मधाचं गाव आहे तसं मराठ्यांचं हे क्षात्र जगद्गुरु पीठ आहे याचा मात्र प्रचार महाराष्ट्र सरकारने केला नाही. कारण हे महाराष्ट्र सरकार मनुवादी आहे आणि मनुवादाच्या विरोधामध्ये धार्मिक गुलामगिरीतून बहुजन समाजाला मुक्त करण्यासाठी छत्रपती शाहू महाराजांनी हे पीठ स्थापन केलेलं आहे. त्याचे चटके खुद्द छत्रपतींना बसलेले आहेत की ज्या वेळेला वेदोक्त प्रकरण मी त्याची पुनरावृत्ती करत नाही, त्याचप्रमाणे छत्रपती घराण्यातली एखादी व्यक्ती वारल्यानंतर ब्राह्मणांनी त्याच्यावर अंत्यसंस्कार करायचे सुद्धा नाकारले होते. इथंपर्यंत खुन्नस धरणारे हा पुरोहित वर्ग आहे आणि त्यांचा मराठ्यांचा द्वेष ही आजची उबळ नाही, ही फार वर्षापासूनची आहे. म्हणून महाराष्ट्रातल्या जो नेता स्वतःला आता हुकुमशाह समजतो, एक चालकांवरती राज्य करू इच्छितो, त्याला अनाजी पंत असं का म्हणतात हे आता तुम्हाला कळेल. त्यामुळे छत्रपती शाहू महाराजांना सुद्धा छत्रपती शिवाजी महाराजांच्यापासून छत्रपतींच्या राजघराण्याला छळण्याचा विडा ज्यांनी उचलला त्यांनी बहुजन समाजाला किती वर्षानुवर्षे, शेकडो वर्ष, हजारो वर्षे धार्मिक गुलामगिरीत ठेवलं. आणि दुर्दैव असं की छत्रपती शाहू महाराजांनी मराठी समाजातला, मराठा समाजातला सदाशिवराव बेनाडीकर यांची निवड क्षात्र जगद्गुरू म्हणून केली.
शाहू महाराजांचं म्हणणं असं होतं की वैदिक स्कूल काढलं त्यांनी, खरं म्हणजे ते अवैदिक स्कूल आहे. ब्राह्मणाला कुठलाही विचारला तू कोण आहेस तर तो म्हणतो मी वैदिक आहे. शाहू महाराजांना अभिप्रेत होतं ते अवैदिक स्कूल आणि त्या स्कूलमध्ये जे पुरोहित तयार केले शाहू महाराजांनी त्यांना क्षात्र पुरोहित म्हणतात. क्षात्र पुरोहित बरेच वर्ष त्यांनी शाहू महाराजांनी काळापासून आजपर्यंत ते तयार करण्याचं काम वैदिक स्कूल करतं. पण त्याकडे फार म्हणावं तसं छत्रपती घराण्याने लक्षच दिलं नाही. त्या स्कूलचा व्यापक इतका मोठा करायला पाहिजे होता की एखाद्या विद्यापीठामध्ये रूपांतर व्हायला हवं होतं, तसं झालं नाही. त्याचप्रमाणे तसं सातारच्या छत्रपतीने शनी शिंगणापूरला बोर्ड लावलेला आहे की हे मंदिर छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या मालकीचं आहे. तसं कोल्हापूरच्या छत्रपती घराण्यातल्या लोकांनी अंबाबाई मंदिरावर बोर्ड लावायला हवा होता, हे संस्थानिकांचं मंदिर आहे, इथं तेलंगणमधल्या आलेल्या ब्राह्मणांचा काही संबंध नाही. आम्हाला त्यासाठी आंदोलन करावं लागलं. आज ही तिथं अपपर भाव असतो. पैशासाठी जसे जसे गुळाला डोंगरे चिकटतात तसे पैशाच्या लोभाने पुरोहित तिथं चिकटलेले आहेत. त्यांना लाज ना लज्जा. 12 मे 1918ला महाराष्ट्र शासनाचा कायदा झाला की अंबाबाई मंदिरामध्ये सरकारी पुजारी नेमावे. ते सरकारी पुजारी नेमायचं राहिलंच, शासनाने उलट ह्या कायद्याचा अंमलबजावणीच केली नाही, जाणीवपूर्वक केली नाही, असा माझा आरोप आहे. तर माझं म्हणणं असं आहे की शाहू महाराजांच्या कारकिर्दीमध्ये किंवा छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये सर्व जाती जमातींना मान होता, समानता होती, समतेचं राज्य होतं. हिंदू मुसलमान हा सुद्धा भेद शिवाजी महाराजांनी ठेवला नाही. त्यांच्या राजदरबारामध्ये सैन्यामध्ये पठाणी होते. महत्त्वाच्या सर्व खात्यावरचे अनेक मंत्री जे होते, सेनापती होते, ते ब्राह्मण नव्हते, ते होते मुसलमान होते. तर छत्रपती शिवाजी महाराजांनी जात धर्म पंथभेद मानला नाही, हीच नीती छत्रपती शाहू महाराजांनी केली. आज प्रश्न असा येतो की छत्रपती शाहू महाराजांच्या या मताविरुद्ध खुद्द भास्करराव जाधव होते, परंतु शाहू महाराजांची दूरदृष्टी अशी होती की माझा बहुजन समाज जन्मल्यापासून मरेपर्यंत ब्राह्मणांच्या गुलामगिरीमध्ये राहतो, त्यांना विचारल्याशिवाय त्याचं एकही पान हलत नाही, ते होऊ नये यासाठी जी शाहू महाराजांचं स्वप्न होतं ते स्वप्न आज बेनाडीकर घराण्यातल्या लोकांनी पुढं चालवायला हवं होतं. दुर्दैवाने मला थोडी खंत आहे की सदाशिवराव बेनाडीकर अत्यंत विद्वान होते, त्यांची भाषणं मी वाचलेली आहेत, त्यांची भाषणं जवळजवळ विवेकानंदांच्या तोडीची आहेत असं मी म्हणतो, इतकी विद्वत्ता त्या माणसाकडे होती. जयसिंगराव पवार यांनी जे इतिहास संशोधन केलेलं आहे त्यामध्ये क्षात्र जगद्गुरूंच्यावरती एक पुस्तकही त्यांचं प्रसिद्ध झालेलं आहे. त्या पुस्तकामध्ये क्षात्र जगद्गुरूंचे निकटवर्तीय मित्र म्हणून एक छायाचित्र छापलेलं आहे. त्यात माझे आजोबा VD Desai यांचाही फोटो आहे. प्राध्यापक पवार सरना मी म्हटलं की अहो हे माझे आजोबा आहेत. ते म्हणाले मला माहीतच नव्हतं त्यांचं नाव आणि हे. तर ते पूर्वी जिल्हा संघाचे अध्यक्ष होते, इलाका पंचायतमध्ये एका विभागाचे चेअरमनही होते. तर ह्या निकटवर्ती यांच्यामुळं क्षात्र जगद्गुरू पाटगावला जाताना सोनाळीमधल्या आमच्या वाड्यामध्ये अनेक वेळा आलेले मी स्वतः पाहिलेले आहे. आम्ही त्यांना मुजरा करायला आजोबांनी आम्हाला शिकवलं होतं आणि मग सहकाराला वंदन करूया हे आम्ही सगळी भावंड त्यावेळेला क्षात्र जगद्गुरूंना म्हणून दाखवले. क्षात्र जगद्गुरूंनी आमचं कौतुकही केलं. हेच त्यांचं माझ्या दृष्टीतून मोठं दर्शन होतं. आता क्षात्र जगद्गुरू म्हटल्यानंतर मराठा समाजाला ब्राह्मणांच्याकडे जायची कारणच नाही. अजूनही माझं आव्हान आहे की सत्यनारायणसारख्या पूजा बंद करा. समर्थांच्या बैठका जाणाऱ्या मराठा समाजातल्या महिलांनी ताबडतोब या बैठकीला जायचं बंद करावं. त्यांना क्षात्र जगद्गुरू आठवावे, पाटगावचं हे दाखवावं आणि पाटगावला जी छत्रपतींनी या संस्थानासाठी म्हणून जी जमीन दिलेली आहे शेकडो एकर, हजारो एकर, त्याचा विनियोग बहुजन समाजामधल्या मुलांच्यामध्ये वैज्ञानिक जागृती निर्माण होण्यासाठी काहीतरी करण्याची बेनाडीकर कुटुंबियाकडून माझी अपेक्षा आहे. मला वाटतं त्यांनी हळूहळू काही सुधारणा चांगल्या सुरू केलेल्या आहे, स्कूल सुरू केलेलं आहे. या स्वागत कमानीच्या वरची छपरी त्यांनी आता बदललेली दिसते. इथं होईल सुधारणा, पण ज्या तीव्रतेने ज्या गतिशीलतेने इथल्या या पीठाचा उद्धार व्हायला हवा होता आणि समाजामध्ये आता जी OBC मराठामध्ये वाद आहे, वंजारी बंजारी हे सगळे जे वाद या भाजप काळामध्ये जे निर्माण झालेले आहेत ते भेदाभेदाची ब्रिटिशांची नीती आपण समजून घेऊन पुन्हा एकोप्याने सारा बहुजन समाज एकत्र आला पाहिजे आणि तो क्षात्र जगद्गुरू पीठाच्या रीतीने होऊ शकेल. या क्षात्र जगद्गुरू पीठाच्या वतीने कोल्हापूरमध्ये एखादी चांगली वैज्ञानिक व्याख्यानमाला ते घेऊ शकतील, व्यसनमुक्तीची केंद्र सुरू करू शकतील किंवा आपले क्षात्र पुरोहित तयार करून गावागावामध्ये त्यांना ज्या धार्मिक विधी करायचे असतील लोकांना त्यांना करण्याची मदत करता येणं शक्य आहे. तर मोठ्या प्रमाणामध्ये बेनाडीकर कुटुंबांनी क्रियाशील व्हावं, त्याला आम्हा सर्वांचं सहकार्य जरूर मिळेल. मराठा समाजाचा धार्मिक ब्राह्मणांच्या धार्मिक गुलामगिरीतून मुक्त होण्यासाठी एक क्षात्र जगद्गुरू पीठ क्रियारत व्हावं अशी माझी मनापासून अपेक्षा आहे. आणि मी इथं मौनी महाराजांचे सुहृदगिरी महंतगिरी महाराजांना प्रार्थना करतो की या पद्धतीचं काम या पीठाकडून व्हावं. धन्यवाद.